नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आज आपण एक अशा जी आरबद्दल बोलणार आहोत जे माहिती अधिकारांतर्गत आपल्याला प्राप्त झालेलं आहे आणि या जी आरमध्ये स्वच्छता निरीक्षक Sanitary Inspector आणि तेही कशातलं तर नगर परिषदमधलं Sanitary Inspector या पदासंबंधी आज आपण पाहणार आहोत. आता इथं प्रश्न हा आहे, नेमका जी आर कशा बाबतीत आहे तर एम पी एस सीकडे हे पद जाणार का? मग जर एम पी एस सीकडे हे पद जर गेलं, आता या जी आरवरून आपण इतकं सांगू शकतो की एम पी एस सीकडे हे पद जाण्याचे नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत. म्हणून काय, आतापर्यंत विद्यार्थ्यांच्या आम्हाला खूप साऱ्या कमेंट्स आल्या आणि या कमेंट्सनुसार हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलाय. तर या कमेंट्समध्ये विद्यार्थ्यांच्या मनात असणारे काही प्रश्न आहेत, त्याबद्दल आपण प्रथम बोलूया की भरती एम पी एस सीकडे गेली तर अभ्यासक्रम बदलणार का? अभ्यासक्रम हा थोडा पातळीवर बदलू शकतो, असा काही खूप डिफरन्स येत नाही, कारण की काय सिलेबस हा सेम आहे, फक्त परीक्षेचे जे टप्पे आहेत ते टप्पे वेगवेगळे आहेत. प्रश्नपत्रिकेची कठीणता वाढणार का? हे पहा, काठिण्य तर एम पी एस सी म्हणलं तर काठिण्यता वाढलेली असते, इथं प्री मेन असते, त्यामुळे काय फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर या दोन्हीचाही आपल्याला तिथं अभ्यास करावा लागतो, प्रश्नांची लेंथ जास्त असते. मग टी सी एस पॅटर्ननुसार तयारी केलेल्या विद्यार्थ्यांचं आता काय, टी सी एस पॅटर्ननुसार ज्या विद्यार्थ्यांनी तयारी केली त्यांना एम पी एस सीकडे वळावंच लागेल आणि ज्यांचं Sanitary Inspector या पदाकडे फोकस आहे, ज्यांचा अभ्यास आतापर्यंत त्याला धरूनच झालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना या पदाकडं एम पी एस सीच्या दृष्टिकोनातूनच पाहणं आता गरजेचं झालेलं आहे असं मला वाटतं. यामध्ये बदलही होऊ शकतो, असं काही नाही. एम पी एस सी मार्फत जर भरती झाली तर परीक्षा किती टप्प्यात होईल? एम पी एस सीचे टप्पे दोन ते तीन टप्पे असतात, बरोबर आहे. आता गट कचं जर पद म्हणलं तर एम पी एस सीमध्ये सर्वप्रथम प्री असते, मेन असते आणि त्यानंतर स्किल टेस्ट असते. स्किल टेस्ट घेते एम पी एस सी. मग इथं स्किल टेस्ट लागू होईल नाही होईल का फक्त प्री आणि मेन या दोनवरच कट ऑफ लागेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला येत्या काळामध्ये पाहाव्या लागतील. कट ऑफवर याचा काय परिणाम होणार? आता कट ऑफमध्ये काय, जे ऑलरेडी एम पी एस सीचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, जे ऑलरेडी Sanitary Inspector या पदाचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, M P S C through समजा एम पी एस सीचा अभ्यास करता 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 येते, ते विद्यार्थी इथं बाजी मारण्याचे चान्स. पण असं नाही की आपण तिथं कुठेतरी कमी पडू शकतो. आपणही एम पी एस सीचा सिलेबस हा जर व्यवस्थितरित्या पाहितला आणि त्या सिलेबसनुसार त्या अकॉर्डिंग आपण जर अभ्यास चालू ठेवला तर याला टॅकल करणं असं काही खूप मोठी गोष्ट नाही आहे. ठीक आहे, कट ऑफवर तो परिणाम होणार आहे त्याचा. कट ऑफ हा आता विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून फॉर्म किती पडतात, जागा किती आहेत, जागेनुसार कट ऑफ हा फ्लक्च्युएट होतो, कमी जास्त होतो, ते आपल्याला येत्या काळात पाहावं लागणार आहे. भरती लवकर होण्याची शक्यता आहे की उशीर होऊ शकतो. आता हे या बाबतीत तर आपण काही बोलू शकत नाही की भरती लवकर होण्याची शक्यता. आता सध्या आचारसंहिता चालू आहे, येण्या काळात निवडणुका आहेत, काही निवडणुका लांबणीवरही गेलेल्या आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला चार ते पाच महिन्यामध्ये मे बी त्यापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो. मग आता आपण जाऊया डायरेक्ट जी आरकडं की इथे जी आर काय सांगते आपल्याला. नगर परिषद संचालनाचा जी आर आहे. जी आरची तारीख काय आहे? तर जी आरची तारीख आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मग इथं काय इथं देण्यात आलेलं आहे की <clears throat> नगर परिषदकडे हा माहिती अधिकार टाकण्यात आलेला होता आणि या माहिती अधिकारामध्ये या माहिती अधिकाराचं उत्तर नगर परिषदनं दिलेलं आहे. आणि इथं खास करून हा प्रश्न विचारण्यात आलेला होता की सदर भरती प्रक्रियेत दोन हजार सव्वीसच्या एम पी एस सी परीक्षेत अंतर्भूत करण्याचा निर्णय घेतला गेला आहे का, त्यासंबंधीचे शासन निर्णय सूचना नोटशीट पुरवण्यात यावी, या भरतीची प्रक्रिया, पात्रता, परीक्षा पद्धत इत्यादी बाबीबाबत कोणतेही नियोजन सुरू आहे त्याचा संक्षिप्त तपशील आणि आढावा द्यावा. आता हे जी आर ज्यांनी आपली ही माहिती ज्याने कोणी मागितली असेल ती माहिती एकदम ऑथेंटिकेट माहिती आणि विद्यार्थ्यांच्या मनाला हात घालणारी माहिती. Because काय, ऐन टायमाला जर ही भरती एम पी एस सीनं घेतली तर टी सी एसनुसार किंवा सरळ सेवेचा अभ्यास करणाऱ्या पोरांचं नुकसान होता कामा नये. त्यासाठी आपण आतापासूनच आपला माइंडसेट चेंज करून त्या दृष्टिकोनातून पाहू शकतो. चला पुढे पाहूया काय या जी आरमध्ये. पुढे पहा मित्रांनो, इथं आपल्याला देण्यात आलेलं आहे की हे पहा हा मुद्दा की स्तंभ पाचच्या अनुषंगाने, म्हणजे पाच स्तंभ पाच मध्ये अशी माहिती विचारली होती की एम पी एस सीकडे पद जाणार किंवा नाही जाणार. मग इथं काय, स्तंभ पाचच्या अनुषंगाने पदे प्रथम टप्प्यात तातडीनं पदे प्रथम टप्प्यात तातडीनं लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणण्याची आवश्यकता आहे आणि नाही. मग काही पदांना आहे आणि काही पदांना नाही. त्यांनी हे देखील क्लिअर केले की एम पी एस सीकडे जाणार की नाही. मग आता इथं पहा, Sanitary Inspector जे पद आहे आपलं, मग इथे जे नगर परिषदेचे जे स्थापत्य याचे विद्युत अभियंते जे इंजिनिअरिंगचे पद आहेत त्याबद्दलही त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सोबतच हे पहा, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा संगणक अभियांत्रिकी अभियांत्रिकी जलनिस्सारण अभियंता, ठीक आहे, हे आहे. लेखापाल लेखा परीक्षक हे पदही ज्यांचं कॉमर्स झालेलं आहे आणि जे त्याचा अभ्यास करताय, तुम्ही आजपासूनच एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून तुमचा माइंडसेट चेंज करा, सिलेबस काढा, अभ्यासाला लागा. विद्यार्थी मित्रांनो पहा पुढे कर निर्धारण आणि प्रशासकीय, हे पहा हे पद तर अत्यंत महत्वाचं आहे, तर हे देखील आहे म्हणते ते. आणि हे कुठे गेलं मग एम पी एस सीकडे गेलं विद्यार्थी मित्रांनो. चला पुढे पाहूया. स्वच्छता निरीक्षक, हे स्वच्छता निरीक्षक हे पहा अ ब क या तिन्ही श्रेणीचं पद जे आहे ते आहे म्हणून सांगितले त्यांनी. मग इथून तुम्ही एक अंदाज लावू शकता की पद एम पी एस सीकडे नाईन्टी नाईन पर्सेंट जाण्याचे चान्सेस आहेत आणि यावरून आपण असंही म्हणू शकतो की ते आता तिकडंच जाणार आहे. म्हणून अभ्यासाची दिशा ही आपल्याला एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून एम पी एस सीच्या मार्गाने घेऊन जावी लागणार आहे. प्री मेन या दोन्हीचा अभ्यास करावा लागणार आहे. आणि तिथं कसं तिथं जी एस जी के कदाचित ते असा पॅटर्न सेट करू शकतात जसा अगोदर टी सी एसने सेट केला होता की चाळीस प्रश्न साठ प्रश्न किंवा फिफ्टी फिफ्टी असाही, जसं मेन्सला असतं मराठी आणि इंग्लिश फिफ्टी फिफ्टी करतात ते, किंवा साठ चाळीसचा पॅटर्न ठेवतात, तसा पॅटर्न इथं असू शकतो. म्हणून काय आपल्याला टेक्निकल पार्ट पाहावा लागणार आहे, सोबत जी एस जी के ही करावं लागणार आहे. मग भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.